हॅलो गाईज, नमस्कार. मी वनिता. तर पुन्हा एकदा माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर गाईज, मी आज घेऊन आले तुमच्यासाठी चण्यापासून भजी, म्हणजे आपला जो काला काळा चणा असतो तो, जो हा ज्याला आपण हरभरे बोलतो. तर चला आता ते रेसिपी मी कशी बनवणार आहे त्यासाठी हा तुम्ही माझा व्हिडिओ पुन्हा बघा. तर गाईज, तुम्हाला मी बोलले की चण्यापासून मी भजी बनवणार आहे. हे म्हणजे याला आमच्याकडे हरभरा पण बोलतात आणि काही लोक याला काळा चणा पण बोलतात. तर आता ही मी रात्रभर भिजवले होते, चांगले फुलले आहेत. हे बघा, दाखवते. हे बघा, आता याच्यामध्ये आपण हिरवी मिरची तीन चार तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या, तुकडे करून घेतले, अद्रक लसूण घेतले आणि थोडी कोथिंबीर घेतली. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि पाण्याचा वापर जराही नाही करायचा आहे. ही भजी खूप म्हणजे कांदा भजी, बटाटा भजी यांना पण मागे टाकणारी रेसिपी, खूप छान भजी लागतात त्याचे, एकदम क्रिस्पी कुरकुरीमध्ये. तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओमध्ये. तर आपण हे सगळं चणे याच्यामध्ये काढून घेऊ. हे पाणी सगळं काढून घेतलं होतं. ही कोथिंबीर, अद्रक लसूण आणि हिरवी मिरची. तुम्हाला मिरची तुमच्या चवीनुसार टाका, म्हणजे तुम्हाला तिखट किती पाहिजे ते. तर आपण हे आता मिक्सरला बारीक करून घेऊ. तर आता आपलं वाटण तयार आहे, हे बघा. आणि आपलं जाडसरच वाटायचं आहे, म्हणजे असं कमी याच्यामध्ये बंद चालू बंद चालू करून मधून आपण जसं आपण जाडसर वाटायचं असतो कसं वाटतो तसं. तर पाणी अजिबात वापरलं नाही आहे मी. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आणि तुम्हाला माहिती आहे हे चणे किती पौष्टिक, म्हणजे आपल्या शरीराला किती चांगले, त्याचे किती फायदे आहेत आपल्याला. तर हे बघा, अजिबात पाण्याचा वापर नाही केला आहे मी. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडं तांदळाचं पीठ. त्याचं काय प्रमाण नाही, असं अंदाजे टाकते. चवीपुरती मीठ, लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, कमी तिखट आहे म्हणून थोडा गरम मसाला. तुम्हाला अजून मसाले ॲड करायचे असेल तुम्ही करू शकता. थोडा जिराही टाकते. जिरा तुम्ही वाटणामध्ये टाकलं ते चालेल. तर आपण हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाने काय होतं, थोडा कुरकुरेपणा येतो.
तुम्ही आता याचे तसं बोललं तर वडे पण बनवू शकता, जे आपण हे बोलतो टिक्की वगैरे आपण बनवतो, पॅटीस असं त्या पद्धतीने बनवू शकता. तर आता आपलं हे सगळं रेडी आहे. आता आपण भजी बनवायला घेऊ. तर काय आता मी तेल तापत ठेवलं आहे, थोडं टाकून चेक केलं की तेल तापलं आहे की नाही, तर तेल आपलं तापलं आहे. तर आता दुसरी गोष्ट काय आहे, आता हे तुम्ही असं म्हणजे एकदम मुटका करून टाकू नका, असं बोललं तर असं अजिबात टाकायचं नाही आहे, तुम्हाला मी सांगते. असा गोळा घेतला, फक्त नॉर्मली नॉर्मली असं फक्त करायचं आहे आणि हा टाकायचा आहे, जेणेकरून काय होईल तो आतमध्ये पण एकदम चांगला कुरकुरीत तळला जाईल. फक्त असं गोळा उचलून फक्त टाकायचं आपल्याला, कारण की जी तांदळाच्या पिठामुळे जी बॉन्डिंग चांगली आली आहे त्यामुळे एवढं काही असं प्रेस करून टाकायची गरज नाही आहे, वरच्यावर टाकलं तरी आणि आणि खूप छान दिसत अशा पद्धतीने टाकल्यावर. मी गोळे करून टाकत नाही आहे, जस्ट असं हलक्या हाताने करून टाकते. हे बघा, बघू शकता खूप छान भजी होतात त्याचे. तुम्ही कांदा भजी बटाटा भजी विसरून जाल ही एकदा भजी खाल्ल्यावर. तुम्ही नक्की ट्राय करा ही माझी रेसिपी. चांगले अर्धा एक तास कुरकुरीत राहतात हे. आणि या काळ्या चण्यामध्ये प्रोटीन असं तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे खूप छान आहे. आणि तुम्ही ह्या पद्धतीने जर असे बोलले असं गोल गोल पॅटीस करून तुम्ही फ्राय केले ते चालेल. तर मी आता भजी टाईपच करते. आपण खालीवर करून घेऊ एकदा, एक साईडनं चांगलं तळून घेऊ. तर हे बघा आपली भजी तयार आहे. दाखवते तुम्हाला किती मस्त कलर आला आहे आणि किती छान टेक्स्चर आलं आहे त्याला. हे बघा आवाज पण तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी दाखवते. ते आपण ते दुसरी भजी टाकून घेऊ. हे बघा मी गोळा बनवून घेत नाही आहे, डायरेक्ट उपसून डायरेक्ट टाकते. याने काय होतं भजी आतपर्यंत चांगली तळली जाते आणि खूप छान लागते. आपण सगळे टाकून घेऊ.
आता हे होत आहेत तोपर्यंत तुम्हाला मी दाखवते. हे बघा किती छान आहे आणि एकदम कडक झाले. हे बघा, आणि आतून हे बघा किती छान. आता ह्याच पद्धतीने आपण बाकीचे भजी काढून घेऊ. तर गाईज आपले फायनली भजी काढून झाले. मी गॅस बंद करते. तर ही भजी खाताना पण एकदम कुरकुरीत आवाज येतो तोंडामध्ये. खाताना तुम्ही एकदम तोंडात टाकल्या टाकल्या पण एकदम कुरकुरीत असतात. खूप छान लागते ही भजी. तुम्ही तर नक्की ट्राय करा. तुम्ही मूग भजी पण मूग भजी तुम्ही जर कधी मूग भजी बनवली, कांदा भजी बनवली, बटाटा भजी बनवली, त्या त्या भज्यांना पण ही मागं टाकेल, इतकी छान भजी लागते याची. नक्की ट्राय करा. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर गाईज तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आहे ना एकदम मस्त, खायला पण खूप छान आहे. दिसते पण थोडा त्याचा कलर हे असतो कारण की काळ्या चण्याची बनवली म्हणून, पण खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.